सुमित्रा बहुउद्देशीय समाजसेवी संस्थेतर्फे स्काय सुपर मॉम स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे.
सुमित्रा बहुउद्देशीय समाजसेवी संस्थेच्या वतीनं मागील 4 वर्षापासून स्काय महिला महोत्सव आयोजित केला जातोय. महोत्सवात विविध स्पर्धा घेण्यात येतात. पाककला, पारंपरिक वेशभूषा, टाकाऊपासून टिकाऊ, जोडी तुझी माझी असे विविध स्पर्धा घेऊन त्यातून विजयी एका स्पर्धकाची स्काय सुपरमॉम म्हणून निवड केली जाते, अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये संस्थेच्या समन्वयक सौ सुजाता रघोजी यांनी दिली.
स्काय प्री स्कूल आणि फीन अपना मल्टीपर्पज नागरिक निधी यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनाचे औचित्य म्हणून 8 मार्च रोजी आम्ही 9 तारखेला ही स्पर्धा आयोजित करत आहोत. मागील 4 वर्षापासून या संस्थेने ही स्पर्धा म्हणजे महिलांसाठी आयोजित केलेली आहे. यामध्ये पाककला, नॉन फायर कुकिंग आणि that to पौष्टिक आणि तेलविरहित पदार्थ आम्ही यामध्ये करणार आहोत. नंतर पारंपरिक वेशभूषेमध्ये म्हणजे कुठल्याही ह्या म्हणजे तुम्ही तिरकल हे करू शकता, मराठी कल्चर करू शकता, बंजारा करू शकता, कुठल्याही धर्माचं एक कल्चर आम्ही घेऊन ती पारंपरिक वेशभूषा स्पर्धा करणार आहोत. नंतर टाकाऊपासून टिकाऊ पदार्थ आणि जोडी तुझी माझी, याच्यामध्ये 2 मैत्रिणींची जोडी असणार आहे. ऑब्व्हियसली ही स्पर्धा महिलांसाठी आहे, त्यामुळे महिलांची आणि महिलांची जोडी असणार आहे.
या पत्रकार परिषदेत प्रिया परदेशी, VC परदेशी, SS Ergal आणि रेश्मा माने यांची प्रमुख उपस्थिती.